सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज Jagar Jansthan.
अंबड MIDCतील सिमेन्स कंपनीत एका वर्षापूर्वी झालेल्या चोरीचा छडा लावत चुंचाळे पोलिसांनी दमदार कामगिरी केली आहे. आर्थिक गुन्हे शोध पथकानं तब्बल 39,25,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. अंबड MIDC येथील सिमेन्स कंपनीत एका वर्षापूर्वी चोरी झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा वर्षभरापासून तपास सुरू होता, मात्र पोलिसांच्या हाती अधिकृत माहिती लागलेली नव्हती. मात्र आता या प्रकरणाचा छडा पोलिसांनी लावला असून पोलिसांनी तब्बल 39 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक पाडेकर यांच्यासोबत अंमलदारांची टीम तयार करण्यात येऊन तपासाच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे एका संशयित आरोपीस ताब्यात घेण्यात आलाय. पोलिसांकडून त्यांची कसून चौकशी करण्यात आली. त्यावेळी त्यांचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचं देखील निष्पन्न झालं. रिमांड न्यायालयाकडून त्याला पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अधिक तपास केला असता त्याने इतर साथीदारांच्या मदतीने देखील हा गुन्हा केल्याची माहिती समोर आली. त्यानंतर या साथीदारांना देखील सापडून पोलिसांनी अटक केली आहे.
साहेब, माननीय झोंटू मॅडम, मोनिका राऊत मॅडम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख साहेब यांनी घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आम्हाला वेळोवेळी सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार सिमेन्स कंपनी या ठिकाणी झालेल्या चोरीचा गुन्ह्याची आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती. PSI Padekar यांच्याकडे त्या गुन्ह्याचा तपास होता. त्यांनी त्या गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण केले आणि आम्हाला मिळालेली गोपनीय माहिती या आधारे आम्ही कंपनीतील कामगार यांना या ताब्यात घेतलं आणि त्यानंतर हा पूर्णपणे गुन्हा उघडकीस झालेला आहे. त्यामध्ये 22 लाखाचे कॉपर आम्ही जप्त केलेले आहे. तसेच इतर साहित्य 17,25,000चे असे एकूण 39,25,000चा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये एकूण 15 आरोपींना आम्ही अटक केलेली आहे आतापर्यंत. अजून गुन्ह्याचा तपास चालू आहे.
सर, यामध्ये अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे?
अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
आरोपींनी चोरी केलेला मुद्देमाल एका भंगार व्यावसायिकाला विकल्याचं समोर आलं. त्यानंतर भंगार व्यावसायिकाला देखील ताब्यात घेऊन त्याच्याकडून देखील चोरी केलेला 39 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये 22 लाख रुपये किमतीचे तांबे, 5 लाख रुपये किमतीचे JCB, 6 lakh रुपये किमतीची एक बोलेरो पिकअप, 6 लाख रुपये किमतीच्या 2 चार चाकी गाड्या, 15,000 रुपये किमतीची बाईक, 4,000 रुपये किमतीचा कटर मशीन, 6,000 रुपये किमतीची व्हीलबॅरी असा एकूण 39,25,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला.
MIDC police station हद्दीमध्ये सिमेन्स कंपनीमध्ये कॉपर चोरी गेल्याची तक्रार आमच्याकडे प्राप्त झाली होती. सदर कॉपर हे जवळजवळ 3000 किलोचे कॉपर चोरीला गेले होते. त्या अनुषंगाने आम्ही माहिती काढली, गुन्हा दाखल केला आणि माहिती मिळाल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्या कंपनीतलेच काही वर्कर, काही सिक्युरिटी गार्ड त्याच्यामध्ये सामील आहेत आणि त्यांनी अशा प्रकारची चोरी केल्याचं लक्षात आलेलं आहे. आणि हा गुन्हा आम्ही उघड केलेला आहे आणि जवळजवळ आत्तापर्यंत या गुन्ह्यामध्ये गेलेला 90% माल आम्ही रिकवर केलेला आहे.
एकूण जी रिकव्हरी झालेली आहे ती जवळजवळ 39 लाखाची रिकव्हरी आमची ह्या ठिकाणी झालेली आहे. सदर कारवाई कशी झाली, त्यामध्ये कुठले कुठले आरोपी अटक केलेले आहेत याबाबतची सविस्तर माहिती जे टीम लीडर आहेत API Karande ते आपल्याला ह्या ठिकाणी देतील.
या कामगिरीचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, त्याचबरोबर उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी देखील या संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.